डोंबिवली खुणी पलावा येथील हाय प्रोफाईल सोसायटी पुन्हा एकदा चर्चेत आली आहे ऑर्डर केलेले जेवण पार्सल घेऊन गेलेल्या हॉटेल चालकाला सुरक्षा रक्षकांनी इमारतीमध्ये जाण्यात मज्जाव केला यावेळी झालेल्या वादातून सुरक्षा रक्षक व त्यांच्या साथीदारांनी या हॉटेल चालकाला बेदम मारहाण केल्याची के घटना घडली या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय धक्कादायक म्हणजे ज्या महिलेने जेवण ऑर्डर केले त्या महिलेने समजवण्याचा प्रयत्न केला मात्र त्यानंतरही सुरक्षा रक्षकांनी मारहाण केली आहे या प्रकरणी या हॉटेल मालकाने मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली आहे यात तक्रारीनुसार पोलिसांनी मारहाण करणाऱ्या सुरक्षा रक्षकांनी विरोधात गुन्हा दाखल करत तपास सुरू केला आहे डोंबिवली जवळ असलेल्या खुणी पलावा ही हाय प्रोफाईल सोसायटी आहे पालावासून काही अंतरावर अभिषेक जोशी यांचे अलिवाली ढाबा नावाचे हॉटेल आहे अभिषेक जोशी देखील याच पलावा सोसायटी मधील एका इमारती राहतात काल सायंकाळी आठ वाजण्याच्या सुमारास त्यांनी पालावा मधील एका इमारती मधून जेवणाच्या पार्सल साठी फोन आला अभिषेक यांनी पार्सल घेऊन आपल्या कर्मचाऱ्यांसह या संबंधित इमारतीमध्ये आले मात्र तेथे सुरक्षा रक्षकांनी त्यांना एंट्री करण्यास सांगितले अभिषेक यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना एंट्री करण्यास सांगितले असता सुरक्षा रक्षकांनी अभिषेक यांच्या वाद घालण्यास सुरुवात केली जेवणाच्या पार्सल देऊन अभिषेक खाली आले असता सुरक्षा रक्षकांनी त्यांना अडवले काही क्षणातच सुरक्षा रक्षकांसोबत सुरक्षा रक्षकांचे साथीदार त्या ठिकाणी आले यांनी शिवीगाळ करत अभिषेक यांना मारहाण करण्यास सुरुवात केली चार ते पाच जणांनी अभिषेक यांना लाथाबुक्याने बेदम मारहाण केली या मारहाणांनी अभिषेक यांना गंभीर दुखापत झाली आहे त्याच दरम्यान ज्या महिलेने पार्सल ऑर्डर केली होती ती महिला देखील मध्यस्थी करण्यात गेले मात्र त्यांना नंतर त्या सुरक्षा रक्षकांनी अभिषेक यांना मारहाण केली ही मारहाण मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली आहे हा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झालेला आहे या प्रकरणी अभिषेक यांनी मारहाण करणाऱ्या सुरक्षा रक्षकांविरोधात सुरक्षा रक्षकांविरोधात गुन्हा दाखल केला पोलिसांचा तपास सुरू आहे मे पलावा खुद सिक्योरिटी गार्ड ने यहीं के बाउंसर्स जो कि जिनको पलावा पुलिस के नाम से जाना जाता है पलावा के बाउंसर्स हैं उन्होंने और यहाँ के सिक्योरिटी गार्ड ने मिलकर मेरे हस्बैंड को जान से मारने की कोशिश की है अगर मैं वहाँ नहीं पहुँचती तो शायद मेरे हस्बैंड आज मेरे साथ नहीं होते वो बहुत गंभीर हालत में है वो हॉस्पिटल में अभी एडमिट है मेरी आप स... अभिषेक जोशी नावाचे एक हॉटेलवाले आहेत त्यांचे डिलेवरीसाठी ते गेले होते त्यांच्या कामगारासह परंतु त्या सुरक्षा रक्षक पालावा फेज टूमधील त्यांनी आतमध्ये याने ते विरोध केला की त्या ठिकाणी नोंदणी करून जावा त्यामुळे ते त्यांच्यामध्ये वाद झाला आणि वादाचं रूपांतर भांडणात झालं आणि त्यामुळे सुरक्षा रक्षकांनी इतर त्यांच्या सुरक्षा रक्षकांना बोलून मा त्यांना मारहाण केली त्याबाबत पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे पोलीस तपास करीत आहेत